विटा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळेस माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील तसेच माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांची उपस्थिती लाभली. यावेळी विविध संघटना, पक्ष, सामाजिक कार्यकर्त्यांनी जयंतीसाठी हजेरी लावली. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला, सर्वांना या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. खरं तर ज्यांच्यामुळं आज इथं आम्ही स्पष्टपणे बोलू शकतो, आपले विचार व्यक्त करू शकतो, ज्यांनी हे स्वातंत्र्य व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी संविधान दिलं आणि त्या संविधानामुळं आज या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. खरं तर त्यांच्याबद्दल किती कृतज्ञ आपण व्हावं एवढं कमी आहे. त्या महामानवामुळं आज जगामध्ये आपल्या लोकशाहीला बळकटीकरण किंवा लोकशाहीचं अस्तित्व आहे. त्या महामानवाच्या जयंतीनिमित्त त्यांच्यासमोर अभिवादन होणं, त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हे आपल्या सगळ्या जनतेचं कर्तव्य आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना या जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा मी देतो. महामानवाच्या समोर नतमस्तक होतो. धन्यवाद.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटने शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाई, माता अहिल्यादेवी होळकर, तसेच छत्रपती शाहू महाराज, आरक्षणाचे जनक महात्मा फुले, खरं तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम गायक या नाते मानाचा, आदराचा अभिवादन करतो आणि विनम्र अभिवादन करतो. बघा, या देशाला खऱ्या अर्थानं या महामानवांच्या विचाराची गरज आहे, कारण हा देश बाबासाहेबांची आज एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये विटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जयंती उत्सव समितीच्या वतीनं होत आहे. आणि प्रत्येक वेळी वेळोवेळी बाबासाहेबांचा गीत गायनाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या चरणाशी मी मृणाल म्युझिक असेल, कारवा भीमका या माध्यमातून मी या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार मांडत असतो. आणि खऱ्या अर्थाने या देशाला बाबासाहेबांच्या विचाराची, महामानवांच्या विचारांची गरज आहे. तर मी सर्व तमाम देशवासियांना असतील, सर्वांना, सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व सर्वांनाच मी भीम अनुयायांना, माता भगिनी असतील, आपल्या सर्वांना गायक या नाते मी एकशे चौतीसावी बाबासाहेबांची जयंती, या जयंतीच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो. आता जास्ती खरं तर गीत गायन म्हटलं तर मी एक गीत आपल्या समोर सादर करतो. सोनियाची उगवली सकाळ हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीमबाळ, जन्मास आले भीमबाळ, जन्मास आले भीमबाळ. सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीमबाळ. बघा, रूप तेजस्वी चंद्रा परिते, रूप तेजस्वी चंद्रा परिते, झळकत होते अवली वरीते, झळकत होते अवली वरीते, केला सुखाने प्रतिपाळ, ओ केला सुखाने प्रतिपाळ, सुखाने प्रतिपाळ, जन्मास आले भीमबाळ. तर अशा रीतीनं सर्व तमाम सर्वच भारतीयांना मी या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो. जास्ती वेळ न घेता आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सायंकाळी पाच वाजता विटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मधून ही रॅली निघणार आहे. शांततेची, विचाराची जयंती मोठ्या उत्साहात होत आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा.